नमस्कार, सौज किचनमध्ये तुम्हा सर्वांचं मनापासून स्वागत आहे. तर आजची माझी रेसिपी आहे वालाचं बिरडं. तर इथे मी रात्री कोमट पाण्यामध्ये वाल भिजत ठेवलेले होते. तर सकाळपर्यंत हे वाल छान असे भिजलेले आहे. तर आता हे वाल आपल्याला सोलून घ्यायचे आहे. तर तुम्ही बघू शकता, असं एक हाताने थोडंसं प्रेस केलं की टरफल एक साईडला निघतं आणि वालाचे दाणे एक बाजूला होतात. तर आता आपल्याला अशा पद्धतीने वाल सर्व सोलून घ्यायचे आहे. तर कोमट पाण्यामध्ये भिजत टाकल्यामुळे अगदी पटकन वाल सोलून होतात. तर अशा पद्धतीने मी वाल सोलून घेतलेले आहे आणि तव्यावर मी इथे 2 कांदे उभे कापून घेतलेले आहे. त्याच्यावर थोडंसं तेल टाकायचं आहे आणि इथे मी थोडं आलं आणि 7-8 लसणाच्या पाकळ्या टाकलेल्या आहे. तर आता हा कांदा आलं लसूण आपल्याला सोनेरी रंग येईपर्यंत 3 ते 4 मिनिटांसाठी भाजून घ्यायचा आहे. तर गॅस हा मी मंद आचेवर ठेवलेला आहे आणि कांद्याला छान असा सोनेरी रंग आलेला आहे. आता हा कांदा मी एक प्लेटमध्ये काढून घेतलेला आहे. आता ह्याच तव्यावर मी ओलं खोबरं घेतलेलं आहे. त्याच्यावर देखील थोडंसं तेल टाकून हे खोबरं मी भाजून घेतलेलं आहे. तर ओल्या खोबऱ्याऐवजी तुम्ही सुकं खोबरं देखील घेऊ शकता. तर खोबऱ्याला देखील छान असा सोनेरी रंग आलेला आहे आणि थोडी कोथिंबीर टाकून आपल्याला हे वाटून घ्यायचं आहे. आता एका कढईमध्ये तेल घेऊन मी थोडे जिरे टाकले. जिरे तडतडल्यावर 5-6 कढीपत्त्याची पाने टाकली आणि आता त्याच्यामध्ये आपल्याला मसाला टाकून घ्यायचा आहे. तर 2 चमचे कांदा लसूण मसाला घेतलेला आहे आणि थोडी हळद टाकून मसाला हा मी तेलामध्ये परतवून घेतलेला आहे. आता लगेच याच्यामध्ये कांदा खोबऱ्याचं वाटण टाकायचं आणि आता आपल्याला हे वाटण देखील 3 ते 4 मिनिटांसाठी मंद आचेवर तेलामध्ये परतवून घ्यायचं आहे. तर कांदा लसूण मसालाऐवजी तुम्ही आपला घरगुती काळा मसाला देखील वापरू शकता. तर आता हे छान असं परतवून घ्यायचं. तेल सुटेपर्यंत आपल्याला हा मसाला परतवून घ्यायचा आहे. बऱ्याच ठिकाणी याला वालाचं बिरडं देखील म्हणतात किंवा पावटा देखील म्हणतात. तर आता तुम्ही बघू शकता आपल्या मसाल्याला छान असं तेल सुटलेलं आहे. आता याच्यामध्ये मी इथे एक टोमॅटो बारीक कापून घेतलेला आहे, तो टाकलेला आहे आणि आता याच्यावर आपल्याला चवीनुसार मीठ टाकून घ्यायचं आहे आणि हा टोमॅटो देखील इथे मी मसाल्यामध्ये छान असा परतवून घेणार आहे. आता याच्यावर आपण 3 ते 4 मिनिटांसाठी मंद आचेवर झाकण ठेवूया आणि आता आपण बघू शकता 3 ते 4 मिनिटांनंतर छान असा मसाल्याला तेल सुटलेलं आहे. आपला मसाला हा अगदी व्यवस्थित असा परतला गेलेला आहे.
आता याच्यामध्ये आपण सोललेले वाल टाकून घेऊया आणि हे देखील छान असं आपण मसाल्यामध्ये मिक्स करून घेऊ आणि 1 ते 2 मिनिटांसाठी आपण व्यवस्थित असं पुन्हा हे परतवून घेऊया. तर एक साईडला मी गॅसवर पाणी गरम करण्यासाठी ठेवलेलं आहे. याच्यामध्ये आपल्याला गरम पाणी वापरायचं आहे. तर आता इथे मी गरम पाणी टाकणार आहे. आपल्याला भाजीला जितका रस्सा हवा आहे त्या अंदाजाने आपण पाणी टाकून घ्यायचं आहे. तर मी अजून थोडंसं इथे पाणी टाकते आणि आता आपल्याला उकळी आली की याच्यावर 10 मिनिटांसाठी झाकण ठेवायचं आहे. 10 मिनिटांनंतर आपण बघू शकता छान अशी आपली वालाची भाजी ही तयार आहे. तर तुम्हाला रेसिपी कशी वाटली? आवडल्यास लाईक करा, कमेंट करा, चॅनलला सबस्क्राईब करा. तुम्ही माझा व्हिडिओ शेवटपर्यंत बघितला त्याबद्दल खूप खूप आभारी आहे. धन्यवाद.